माझे नाव दीप्ती दशरथ पाटील, मी राहणार मोजे सांगाव. मी आज तुम्हाला सांगणार आहे की सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चारच शब्द सांगणार आहे, पण ते पण मी माझ्या मनापासून सांगणार आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, गतीविना वित्त गेले, वित्त्याविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे मत मानणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या संगतीमध्ये जीवन जगणाऱ्या महाराष्ट्राच्या पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी नेवसे दाम्पत्यांच्या घरी झाला. लहानपणापासूनच त्यांनी खूप कष्ट केले होते. तीन भावांची बहीण तीन लोकात भाग्याची, तीन भावांची बहीण तीन लोकात भाग्याची, तिच्या पाठीशी पुण्याई तीन मागील जन्माची, तिच्या पाठीशी पुण्याई तीन मागील जन्माची, असे मत मानणाऱ्या सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पुण्यामध्ये पहिली शाळा काढली. पण त्या शाळेमध्ये खूप काही मुली शिक्षण घेतल्या नाहीत. तरीही सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुलेंनी माघार घेतली नाही. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले हे रोज एका घराच्या दारात जाऊन त्यांनी सगळ्या मुलींना शिक्षणासाठी प्रारंभित केले, पण एकही मुलगी शिक्षणासाठी तयार होत नव्हती. तरीही सावित्रीबाई फुले यांनी शेणामातीचा वर्षाव सहन केला, दगडफेक सहन केली, पण मुलींना शिक्षण देण्याचा हा एकच हट्ट तिने निर्माण केला होता. सावित्रीबाई महाराष्ट्राच्या सामाजिक चळवळीतील एक महत्वाची व्यक्ती म्हणून ओळखली जाणारी सावित्रीबाई फुले यांचे नाव हे महाराष्ट्रात अजूनही अग्रेसर आहे. याच काळात विधवा प्रतिबंधताही होती. म्हणजे काय, जर एखाद्या महिलेचा नवरा मेला तर त्याच वेळी त्या महिलेला देखील सती जावे लागत होते. ती पद्धत देखील सावित्रीबाई फुले यांनी बंद केली. त्याच वेळी जर एखाद्या महिलेचा नवरा वारला तर एक एक ठिकाणी त्यांचे केश ओपन पण करत होते, पण ते देखील त्यांनी पुण्यामध्ये नाविक समाजाचा संप करून ते देखील त्यांनी बंद केले. म्हणजेच थोडक्यात काय सांगायचं तर सावित्रीबाई फुलेंच्या मुळेच आज या मुली पुरुषांच्या खांद्याला खांदा देऊन काम करू शकतात आणि आज मी देखील इथे उभा आहे ते देखील सावित्रीबाई फुलेंच्या मुळेच उभा आहे. यावेळी मला सांगायचे वाटते की समाजातील प्रत्येक व्यक्तीला समान हक्क मिळावा लागतो. आपला समाज अजूनही अंधश्रद्धा आणि जातीभेदाच्या साखळीत अडकलेला आहे आणि त्यातून मुक्त होण्यासाठी शिक्षण हे एकमेवच मार्ग आहे. विशेषतः महिलांसाठी शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. सावित्रीबाई फुले यांचे हे विचार त्यांच्या शिक्षण व स्त्री मुक्तीच्या कार्यासाठी समर्पित होते. ते एक प्रेरणा आहे ज्यामुळे लाखो महिलांना आपल्या हक्कासाठी लढण्याची उमेद मिळाली आणि या सावित्रीबाई फुलेंच्यामुळे मी आज स्वतः देखील एक इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर होऊ शकले आणि मी स्वतःच्या पायावर उभी राहू शकले आहे. सावित्रीबाई फुलेंनी हाल अपेष्टा सहन केला, पण आजच्या काळात एवढे हाल अपेष्टा आपण सहन करू शकत नाही आणि ती हाल अपेष्टा सहन करू शकत नसले तरी देखील मी माझ्या परीने, मी आज स्वतःच्या पायावर जशी उभा राहिले तशीच मी माझ्या मदतीने जेवढ्या मुलींना मी स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी जी मदत करू शकते मी ती स्वतः करायला तयार आहे आणि त्या मुलींना देखील स्वतःच्या पायावर उभे करू शकणार आहे. धन्यवाद.